छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने संगमेश्वर येथे कैद केले. त्यावेळी संभाजी महाराज यांच्यासोबत 15 ते 20 मावळ्यांना कैद केलं होतं. त्यातील एक होते chhandogamatya म्हणजेच कवी कलश. संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत कवी कलश सोबतच होते आणि 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारले. त्याच दिवशी कवी कलश यांना सुद्धा औरंगजेबाने मारले. असे बोलले जाते की औरंगजेबाने जे जे अत्याचार छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर केले ते आधी एक प्रॅक्टिकल म्हणून कवी कलश यांच्यावर करून पाहत होते. कवी कलश यांचा इतिहास सांगितला त्यापेक्षा जास्त आहे आणि वेगळा आहे. पाहूया व्हिडिओमधून. इतिहासकारांनी बखरकारांनी सर्वात जास्त अन्याय केलेली व्यक्ती म्हणजे कवी कलश. छत्रपती संभाजी महाराजांना अखेरच्या क्षणापर्यंत साथ दिलेल्या कवी कलशांची गेल्या काही वर्षापर्यंत बरीच बदनामी करण्यात आली. त्यांचा खरा इतिहास लोकांपर्यंत कदाचित पोहोचू दिला नाही. कवी कलश मूळचे उत्तर प्रदेशचे कनोजी ब्राह्मण. त्यांच्या पूर्वायुष्याबद्दल जास्त माहिती नाही, पण काही ठिकाणी त्यांचा उल्लेख केशव भट कब्जी असा आढळतो, त्यामुळे हे त्यांचं नाव असू शकते. काही जणांच्या मते आग्राहून सुटकेच्या प्रसंगी महाराजांनी बाल शंभूराजांना मथुरेत ठेवलं होतं, तेव्हा त्यांची आणि कवी कलश यांची पहिली ओळख झाली. मात्र याबद्दल अनेक मतांतरे आहेत. उत्तरेत औरंगजेब बादशाह बनल्यापासून रयतेवरील जुलूम वाढला होता. त्याने इतर धर्मांचा छळ सुरू केला, धार्मिक स्थळांची विटंबना केली. त्याच्या अन्यायाला कंटाळून अनेक विद्वान लोक दक्षिणेत येऊ लागले. त्यांना एकच आधार दिसत होता, तो म्हणजे शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य. शिवरायांच्या राज्य अभिषेकानंतर उत्तरेतून येणाऱ्याचा ओघ सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या मनाचे होते. त्यांनी या साऱ्यांना आधार दिला. त्याच दरबारात कवी परमानंद होतेच. शिवाय उत्तरेत छत्रसाल राजाच्या दरबारातून आलेला कविभूषण हा देखील शिवकाळातील महत्त्वाचा कवी होता. याच काळात कवी कलश देखील उत्तरेतून महाराष्ट्रात आले असावे व त्याची युवराज संभाजी महाराजांशी भेट झाली असावी आणि पुढे जाऊन मैत्री झाली. शिवरायांच्या मृत्यूनंतर दरबारातील अनेकांनी संभाजी महाराजांना गादीवर बसण्यास अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. यात अष्टप्रधान मंडळातील अनेक जण होते. मात्र शंभूराजांची रयतेमध्ये लोकप्रियता अफाट होती. स्वराज्याचं हित ओळखून सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी देखील त्यांनाच पाठिंबा दिला. संभाजी महाराज छत्रपती बनले. त्यांनी राज्यकारभाराची घडी नीट बसवली. मात्र त्यांच्या विरोधात असलेल्या अष्टप्रधान मंडळाने अनेक कटकारस्थाने केली. मुघलांपासून पोर्तुगीजांपर्यंत अनेक शत्रूंना एकाच वेळी तोंड द्यावे लागलेल्या संभाजी महाराजांना आपल्या स्वकीयांच्या विषारी राजकारणात देखील सामना करावा लागला. त्यांच्यापासून सुटका करून घेण्यासाठी शंभूराजांनी आपल्या विश्वासातल्या कवी कलशाची मदत घेतली. साधारण 1686 साली साष्टीबारची पोर्तुगीजांवरची मोहीम आटपून रायगडावर परतलेल्या संभाजी महाराजांनी कवी कलशांना कुलमुखत्यार पदाची जबाबदारी दिली. हे प्रशासनातील प्रमुख पद होते. संभाजी महाराज छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये कवी कलशांचा सल्ला घेऊ लागले. त्यांना chhandogamatya ही पदवी बहाल केली. मग अष्टप्रधान मंडळाचे महत्त्व कमी झाले.
कवी कलशामुळे अण्णाजी दत्तोसारख्या अष्टप्रधानाचा जळफळाट होऊ लागला. त्यांच्याबद्दल अनेक अफवा पसरवण्यास सुरुवात याच काळात झाली. कवी कलश हा संभाजी महाराजांना गूढ विद्या शिकवतो, त्यांना दारूचे व्यसन लावतो असे घाणेरडे आरोप सुरू करण्यात आले. याला वैतागून कवी कलश यांनी महाराष्ट्र सोडून उत्तरेत परत जाण्याची तयारी केली. परंतु संभाजी महाराज बोलले, तुमच्या एवढा भरोसा आम्ही दुसऱ्या कोणावर ठेवू शकत नाही, असे ठणकावून सांगत आग्रह केला व त्यामुळेच कवी कलश थांबले. त्यांनी आपल्या कर्तव्यात कुठेही कुचराई येऊ दिली नाही. कवी कलश मोठे पराक्रमी व रणनीतिकार देखील होते. त्यांनी संभाजी राजांच्या गैरहजेरीत शहाबुद्दीन खानाचे रायगडावरील आक्रमण वेशीवरच मोडून काढले. याच कवी कलशावर राजांनी कुडाळ व डिचोलीचे बारूदखान्याची चालवण्याची जबाबदारी दिली होती. याच कवी कलश यांनी गणोजी शिर्केच्या फितुरीनंतर पन्हाळा मुघलांच्या घशात घालण्याचा डाव केला होता, तो हाणून पाडला. संभाजी महाराजांचा कवी कलशावर इतका विश्वास होता की तो शेवटपर्यंत सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत राहिला. जेव्हा स्वराज्याचा खात्मा करण्यासाठी मुघल बादशाह औरंगजेब स्वतः दख्खनमध्ये उतरला तेव्हा त्याचा सामना कसा करायचा याची योजना बनवण्यासाठी संगमेश्वर येथे संभाजी महाराजांनी निवडक लोकांची बैठक घेतली. त्यात कवी कलशही हजर होते. पण दुर्दैवाने औरंगजेब बादशाला ही बातमी लागली व त्याने पन्हाळ्याजवळ असणाऱ्या मुकर्रब खानाला संभाजी महाराजांना पकडण्यासाठी गुप्त मोहिमेवर पाठवले. घात झाला. संगमेश्वरला स्वराज्याचे छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले. कवी कलश तेव्हा संभाजी राजांसोबत होते. ते देखील लढता लढता महाराजांसोबत कैद झाले. मुकर्रब खानाने त्यांना बहादूरगडावरील औरंगजेबाच्या छावणीकडे नेले. औरंगजेबाने त्यांचा प्रचंड छळ केला. संभाजी महाराजांना धर्मांतर करून आपला सरदार होण्यासाठी राजी करण्यास या कवी कलश यांचा उपयोग होईल असा बादशाला वाटत होते. त्याने कलशाला वेगवेगळी आमिषे दिली, पण कवी कलश ना वाकले ना झुकले. संभाजी महाराजांसोबत त्यांचेही अतोनात हाल करण्यात आले. असं म्हणतात की या प्रसंगी कवी कलश यांनी संभाजी महाराजांवर एक काव्य रचलं होतं आणि साखळदंडांनी बंदिस्त अशा अवस्थेत औरंगजेबासमोर ते म्हणूनही दाखवलं होतं. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रबी छबी लखत ही खंद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत तेजो अवरंग. याचा अर्थ असा की रावणाच्या सभेत शिष्टाई करण्यास आलेल्या बजरंगाला ज्या प्रकारे बांधून ठेवले होते त्याप्रमाणेच हे शंभू राजा, तू आज येथे बांधला गेला आहेस. युद्ध करताना तुझ्या अंगात झालेल्या जखमामुळे आणि त्यातून वाहणाऱ्या रक्तामुळे तू अंगात शेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणे भासत आहे. त्याप्रमाणे तेजो भास्कर रवी म्हणजे सूर्य उगवला की परप्रकाशी काजवे निस्तेज होऊ लागतात, त्याप्रमाणेच याही अवस्थेतील तुझे तेज सहन होत नसल्यामुळे हा यवनाधाम औरंग्या स्वतःचे सिंहासन सोडून तुझ्यापुढे नतमस्तक झाला आहे. हे काव्य ऐकून रागाने लाल झालेल्या औरंगजेबाने त्याची जीभ हासडण्याची आज्ञा दिली. संभाजी महाराज व कवी कलश या दोघांचेही डोळे फोडण्यात आले. त्यांची विदूषकाचे कपडे घालून धिंड काढली. पण त्यांनी हे अत्याचार सहन केले, पण आपला ताठ बाणा सोडला नाही.
इतके झाल्यावरही शेवटचा प्रयत्न म्हणून औरंगजेबाने कवी कलशकडे एक पत्र दिले व त्यावर सही करण्याची मागणी केली. ते पत्र महाराणी येसुबाईंना रायगड खाली करून स्वराज्य मुघलांच्या हवाली करण्याबद्दल होतं. पण शिवरायांच्या स्वराज्याच्या मिठाशी, शंभूराजांच्या मैत्रीशी कवी कलशाने बेईमानी करणे शक्य नव्हते. स्वराज्य धर्माचं रक्षण करणारे संभाजी महाराज व त्यांच्या सोबतीला कवी कलश यांचा शिरच्छेद करण्यात आला. त्यांच्या मृत्यूदेहाची विटंबना करण्यात आली. पण त्यांचा हौतात्म्य वाया गेलं नाही. त्यांच्याच रक्ताची शपथ घेऊन अनेक मावळे पेटून उठले व शिवरायांच्या स्वराज्याची कीर्ती दिगंतात पोहोचवली. आजही तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी शेजारी कवी कलश यांची देखील समाधी उभी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.